नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनलवर आपण पहिल्यांदा आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. क्लासेनची खेळी व्यर्थ, सुयशचा गेम चेंजिंग कॅच, कोलकाताचा चार धावांनी सनसनाटी विजय. हेनरिक क्लासेन याची त्रेसष्ट धावांची खेळी व्यर्थ ठरलेली आहे. हर्षित राणा याने केकेआरला विजय मिळवून देण्यातील सर्वात महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे. तसेच सुयश शर्मा याने घेतलेला कॅच सामन्याचा टर्निंग पॉईंट ठरलेला होता. शेवटच्या चेंडूवर कोलकाताने हैदराबाद संघावर साकारला विजय, हर्षित राणा ठरला विजयाचा गेम चेंजर. हैदराबाद संघाने नाणेफेक जिंकून केकेआरला बॅटिंगसाठी भाग पाडलं. केकेआरने वीस ओव्हरमध्ये सात विकेट्स गमावून दोनशे आठ धावा केल्या. केकेआरकडून आंद्रे रसेल याने सर्वाधिक चौसष्ट धावांची नाबाद खेळी केली, तर फिलिप सॉल्ट यानेही चोपन्न धावांची अर्धशतकी खेळी केली. रमनदीप सिंह याने पस्तीस आणि रिंकू सिंह याने तेवीस धावांचं योगदान दिलं. मिचेल स्टार्क सहा रन्सवर not out राहिला. व्यंकटेश अय्यर सात धावा करून माघारी परतला, तर सुनील नारायण दोन रन्स केल्या, तर कॅप्टन श्रेयस अय्यरने झिरोवर आऊट झाला. हैदराबादकडून टी नटराजन याने तीन विकेट्स घेतल्या. मयंक मार्कंडे यानेही दोन विकेट्स घेतल्या, तर कॅप्टन पॅट कमिन्स याच्या खात्यात फक्त एक विकेट होती. कोलकाताने दिलेल्या डोंगराएवढ्या लक्ष्याचा पाठलाग करताना हैदराबादकडून इम्पॅक्ट प्लेअर म्हणून अभिषेक शर्मा बत्तीस आणि मयंक अग्रवाल बत्तीस यांना सलामीसाठी उतरले. या दोघांनीही चांगली सुरुवात केलेली होती, पण मोठी खेळी करू शकलेले नाहीत. हर्षित राणाच्या गोलंदाजीवर मयंक तर रसेलच्या गोलंदाजीवर अभिषेक बाद झाले. त्यानंतर राहुल त्रिपाठी वीस आणि एडन मार्करम अठरा यांनी बाद होण्यापूर्वी धावांचे योगदान दिले. त्यानंतर आलेला अब्दुल समद पंधरा धावा करत परतला. पण हेनरिक क्लासेनने जणू तुफान आले होते. आंद्रे रसेलच्या त्रेसष्ट धावांच्या तोडीस तोड खेळी करत त्याने हैदराबाद सामन्यात कायम ठेवले. हेनरिक अखेरच्या षटकात बाद होण्यापूर्वी एकोणतीस चेंडूत आठ षटकाराच्या मदतीने त्रेसष्ट धावा केल्या, तर शाहबाज अहमदने पाच चेंडूत दोन षटकार आणि एका चौकाराच्या मदतीने सोळा धावा महत्त्वाच्या केलेल्या होत्या. सहा चेंडूत तेरा धावांची गरज असताना हर्षित राणाकडे गोलंदाजी सोपवली. शेवटचे षटक टाकताना पहिल्याच चेंडूवर क्लासेनने षटकार खेचला. दुसऱ्या चेंडूवर एक धाव घेत शाहबाजकडे स्ट्राईक दिली. तिसऱ्या चेंडूवर शाहबाज श्रेयस अय्यरकडून झेलबाद झाला. चौथ्या चेंडूवर नुकत्याच आलेल्या यान्सनने एक धाव घेत क्लासेनला स्ट्राईक दिली. दोन चेंडू पाच धावांची आवश्यकता असताना क्लासेनकडे स्ट्राईक होती. त्याने चेंडू हवेत लगावला, पण खरा सुयश शर्मा त्याचा झेल टिपला आणि त्याला तंबूत धाडले. त्यानंतर हर्षित राणाने सहाव्या चेंडूवर एकही धाव न देता कोलकाताला चार धावांनी अटीतटीचा सामना करत विजय मिळवून दिला.
शाहबाज अहमद आणि हेनरिक क्लासेन ही सेट जोडी मैदानात होती. हर्षित राणा अखेरची ओव्हर टाकायला आला. क्लासेनने पहिल्या बॉलवर सिक्स ठोकला. दुसऱ्या बॉलवर एकेरी धाव घेत शाहबाजला स्ट्राईक दिली. शाहबाज तिसऱ्या बॉलवर आऊट झाला. चौथ्या बॉलवर मैदानावर आलेल्या मार्को जॅन्सन याने सिंगल काढून क्लासेनला स्ट्राईक दिली. त्यामुळे आता हैदराबादला विजयासाठी पाच धावांची गरज होती. क्लासेनने पाचव्या बॉलवर फटका मारला, मात्र सुयश शर्मा याने उलट धावत कॅच घेतली आणि इथेच सामना फिरला. क्लासेन आऊट झाल्यानंतर हैदराबादला एक बॉलमध्ये पाच धावांची आवश्यकता होती. कॅप्टन पॅट कमिन्स मैदानात आला, मात्र हर्षितने हुशारीने डॉट. कोलकाताकडून हर्षित राणाने तीन षटकात तेहतीस धावा देत सर्वाधिक तीन विकेट्स घेतल्या. तर वरुण चक्रवर्ती आणि मिचेल स्टार्क हे दोन्ही खेळाडू महागडे ठरले. त्यांनी चार षटकात अनुक्रमे पंचावन्न आणि त्रेपन्न धावा दिल्या, पण वरुणला एक विकेट घेण्यात आले. केकेआर संघातील आयपीएलमधील सर्वात महागडा खेळाडू मिचेल स्टार्क हा पूर्णपणे अपयशी ठरला. तर सुनील नारायण एक आणि रसेल दोन विकेट्स मिळवल्या. असा हा विजय केकेआरच्या पदरात पडला. अशा विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.